भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्व संघटनाच्या वतीने अभिवादन. Sun Maharashtra News, Nanded. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त नांदेड शहरात भव्य विविध संघटनेच्या वतीने बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. ठिकठिकाणी अन्नदान, रक्तदान याच्यासह आरोग्य शिबिर घेऊन मोठमोठे उपक्रम राबवून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. सकाळी ठीक 7 वाजता अभिवादन करून बाबासाहेबांच्या पुतळ्याला भव्य अशा अभिवादन करण्यात आले. त्यानंतर 9 वाजता पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ठीक दुपारी 2 वाजता शहरातील मुख्य रस्त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक काढून बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी विसर्जित करण्यात आले. या मोठे लेझिम पथक, ढोल ताशा यांच्यासह विविध उपक्रम राबवण्यात आले. यामुळे भव्य अशा रॅलीमध्ये पूर्ण मिरवणूक शहरभर पसरली होती. त्यानंतर सर्वच बौद्ध बांधव, उपासक, उपासिका यांनी शुभ्र वस्त्र परिधान करून नांदेड शहर शुभ्रमय झालेले दिसून येत होते. पाहूया special report, Sun Maharashtra News.
होऊ देणार नाही. आज आम्ही शपथ घेतो. आहे तयारी आपली शपथ घेण्याची? आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो, म्हणा माझ्या मागे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो. सर्वांचे हात असे पुढे करा. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या नातवांसाठी मतदानही देऊ आणि आर्थिक दानही देऊ, अशी शपथ घेतो. आणि जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवार उभे केले, त्यांची जात पात न पाहता लाखोच्या लीडने आम्ही त्यांना निवडून देऊ, अशी शपथ घेतो. नांदेड जिल्ह्यामध्ये ॲडव्होकेट भोसीकरजी यांना श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिलेली आहे, त्यांना सुद्धा मतदान करून लाखोच्या लीडने आम्ही निवडून आणू अशी शपथ घेतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. ॲडव्होकेट भोसीकर जी तुम आगे बढ़ो. ॲडव्होकेट भोसीकर जी तुम आगे बढ़ो. सर्वांनी.